तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला पहिला ब्लॉग आणि श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. त्या तिसऱ्या सोमवारानिमित्त आज आलो आहे मी कळंबुसरे गावात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. आपला मेन रस्ता खराब असल्यामुळे आपण पर्यायी मार्गाचा वापर केलेला आहे. तुम्ही पण पर्यायी मार्गाचा वापर करा.
विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं
मंदिर परिसर अतिशय निसर्गरम्य आणि खूप हिरवळ आहे. आज मी थोडा लवकरच आलेलो होतो म्हणून आपला गर्दी थोडी कमी पाहायला मिळते. मंदिर आतून पण खूप चांगलं आहे.
निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं
ही होती नंदीची मूर्ती. नंदीची मूर्तीचं आपण दर्शन घेतलेलं आहे.
गुणागार संसारपारं
आपण महादेवाचं पण दर्शन घेऊन थोडं आता पुढे पुढे चाललो आहे. मंदिरात बघू शकत आहात किती गर्दी आहे. तर आपण इथे छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, दर्शन घेतलं आहे, केला आणि वेफर घेतलेले आहे. आता थोड्या टायमात आपण खाऊ आणि थोडा बाजूला एक गणपतीचा मंदिर आहे, तिथे जाऊया. झालेलं आहे खाऊन. चला आता लवकर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया. तिथूनच रस्ता आहे शाळेजवळून सरळ इथे यावायचं. हा आहे छोटासा गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया आणि ब्लॉगला इथेच संपूया. कसं वाटले व्हिडिओ नक्की सांगा.